Pachora तालुक्यातील वेरुडी गावाजवळील बहुळा नदी पात्रात पाय घसरून पडल्याने एका मजुराचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली आहे. सदर तरुण पाहन तालुका Pachora येथील एका शेतकऱ्याकडे शेतमजुरीसाठी आला होता. तो वेरुडी तालुका Pachora येथे गेला होता. दरम्यान वेरुडी गावानजीक असलेल्या बहुळा नदी पात्रातून जात असताना अचानक पाय घसरला व तो खोल पाण्यात वाहून गेला. सदरचा प्रकार ग्रामस्थांच्या लक्षात येताच ग्रामस्थांनी शोधाशोध सुरू केली. मात्र बहुळा धरणाचे गेट उघडले असल्याने पाण्याचा फ्लो जास्त प्रमाणात होता. यामुळे शोध कार्यात अडचण येत होती. बहुळा धरणाचे गेट काही वेळ बंद करण्यात आले व शोध घेण्यात आला. त्यानंतर काही अंतरावर सुनील बारेला याचा मृतदेह आढळून आला. मयत सुनील बारेला हा अविवाहित वीस वर्षीय तरुण होता. तो सेंधवा तालुक्यातील रहिवासी होता. जय मल्हार रुग्णवाहिका चालक अमोल पाटील यांच्या मदतीने मृतदेह Pachora ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आला. या प्रकरणी Pachora पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.